नमस्कार, मी आता चपाती करत होते तर त्यावेळेला मला असं जाणवलं की माझा हे पोळपाट असं खूप, त्यामुळे मी त्याच्या खाली एक mat तयार करणार आहे. जेव्हा आपण चपाती करत असतो तेव्हा पीठ हे खूप खाली पडलेलं असतं, हा खूप घाण झालेला असतो आणि आपल्याला स्वच्छ करायला वेळ लागतो. त्यासाठी आपण घरातल्या जुन्या कपड्यापासून पोळपाटसाठी लागणारा रुमाल तयार करून घेऊया. माझ्या घरात असा पडद्याचा तुकडा उरलेला होता. हे दोन लेअर मी कापड घेतले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त लेअरचं पण घेऊ शकता. कापडाचा छोटा तुकडा उरला होता तो मध्ये मी जोडून घेतलेला आहे. मी हे उलट टाकतीये, त्याच्यावर हा पडद्याचा तुकडा ठेवतीये आणि त्याच्यावर हे एक अजून एक बेडशीटचं कापड अंथरतीये. तुम्हाला हवं असेल तर मोठं करू शकता, लहान करू शकता, गोल हवा असेल तर गोल सुद्धा करू शकता. मी आयताकृती घेणार आहे. मी हे चारी बाजूला टीप मारून उभ्या आणि आडव्या टिपा मारून घेते. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी अशा जुन्या नवीन कपड्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवत असते, ते तुम्ही नक्की बघा. चारी बाजूला जोडून घेऊन उभ्या आणि आडव्या टिपा मारून घेतलेल्या आहे. मी छोटा छोटा बॉक्स केला आहे. तुम्हाला मोठा पाहिजे असेल तर मोठा करू शकता, अजून जरी लहान हवा असेल तर तुम्ही लहान बॉक्स करू शकता. तर ह्याच्यावर पोळपाट बसतं का बघून घेऊया. हो बसतं, व्यवस्थित बसतं. बर्शन कट्ट्यावर ठेवण्यापेक्षा लाटणं इथंही ठेवू शकता. तुमचे चमचे उलातणं तुम्ही ह्याच्यावर सुद्धा ठेवू शकता. आता हा सगळा आपला ओपन भाग आहे. ओपन भाग आपण झाकण्यासाठी तर आपण इथं पायपिंग करून घेऊया. आज कापडाची छोटीशी पट्टी कट करून घेतली आहे आणि त्याला अशी टीप मारून घेते. अशी टीप मारून घेतली आहे. हे उलट करून इथं दुमडून घेऊन इथं टीप मारून घेऊया. हे पायपिंग करून झालेलं आहे. इथे छान पायपिंग झालेलं आहे बघा, कुठेही आपला धागा दिसत नाहीये. अशाच पद्धतीने आपण चारी बाजूला पायपिंग करून घेऊया. चारी बाजूला पायपिंग केलेलं आहे. किती छान कोपरे झाले आहेत बघा. कुणाला कळणारही नाही की आपण जुन्या कपड्यापासून आपण हे mat शिवलेलं आहे. आपण त्याच्यावर असं पोळपाट लाटणं ठेवू शकतो. इथं हवं असेल तर चमचे सुद्धा ठेवू शकतो. जेव्हा आपण किचन कट्ट्यावर भांडी घासतो तेव्हा हे भांडी नितळण्यासाठी सुद्धा आपण हे mat ठेवू शकतो. मी इथं कप बशी ठेवलाय, ग्लास ठेवला आहे. अजून भरपूर जागा आहे, त्याच्यामध्ये तुमचे भरपूर भांडी ह्या बसू शकतात.